नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, काल 19 जुलै 2025 रोजी गणेश भाऊ बच्छे व सोनूभाऊ धनगर यांची नवीन काठेवाडी शेळींची, त्याचबरोबर काठेवाडी मेंढींची ही जी गाडी आली होती. काल मी काही कारणास्तव चाळीसगावमध्ये नव्हतो, माझं पर्सनल काम असल्या कारणाने. तर त्यांनी जे काही सौदे तुम्हाला अगोदर आपण ते सौदे तुम्ही पाहिले, तर टोटल सौदे त्यांनी शूट केलेले होते. कुठून कुठून कस्टमर आले हे तुम्हाला सगळं बघायला भेटलं. आता ही जी क्वालिटी आहे त्यांच्यापाशी विकण्यासाठी काठेवाडी शेळ्या असतील किंवा काठेवाडी मेंढी असतील, आता मेंढींना सुरुवात त्यांची ही झालेली आहे. मागचं पूर्ण सीझन त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये काठेवाडी मेंढ्या पुरवल्या. जे कोणी ग्राहक आले त्यांच्यापाशी तर त्यांनी त्यांना टॉप क्वालिटी मेंढी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता कोकरू पण आहेत. टोटल 8 मेंढ्या, 8पैकी 3 मेंढ्या जनलेल्या आहेत, 5 मेंढ्या गाभणी आहेत. मेंढींचं माप बघा तुम्ही, मेंढींची तुम्ही क्वालिटी वगैरे बघू शकता. तुम्हाला काशी वगैरे पण सगळ्या टोटल जाऊ शकतो. सोनूभाऊ नमस्कार, झाली का मेंढींना सुरुवात?
नमस्कार आकाश दादा. हो, चालू झाले बरं का आकाश दादा.
बरं, मागचं पूर्ण वर्ष तुम्ही मेंढींवरती गाजवलं होतं, अर्धी गाडी मेंढी अर्ध्या गाड्या शेळ्या.
बाळू मामाची कृपा आकाश दादा.
बरोबर. आता असं यावर्षी पण तसं राहील का?
तसंच आता चालू झाले आपले मेंढींचं आपलं चालू केलं आता आतापासून आपण.
बरोबर,
आपल्याला कस्टमरचे फोन पण येतो, तुम्ही मेंढ्या आणत नाही, मेंढ्या आणत नाही, त्याच्यासाठी आपण आज पहिला लिबो आणलाय.
मेंढ्या आणले. बरोबर. तर मित्रांनो बघा मेंढ्यांची क्वालिटी बघा, खाली गड्डे बघा, काशी बघा.
हे बघा
ही जनली वाटते ना,
काही जण हे बघा,
हे बघा मित्रांनो, बघा या तुम्हाला काशीवरनं समजेल की किती वेळामध्ये एकदम छोटं कॅप्सूल तिची कास आहे.
हे बघा, हे तिचं आहे आकाश दादा.
हे तिचं कोकरू बघा, 2-3 दिवसात जनली वाटतं.
हे बघा,
मादी ना?
हा माझी विले
हो. हे बघा,
बघून घ्या, बघून तिचं बी इथे बघून
हे बघा, हे हिचं कोकरू, हे हिचं कोकरू बघा.
जे जिचं आहे तिला जे आकाश दादा. इथं लावणी लुवणीचं काम नाही, मेंढ्या बघून घ्या, सगळ्या 2 दात 4 दात मेंढ्या आहेत.
बरोबर. आपण लावणीचं काम इथं करत नाही. 2 दात 4 दात टोटल मेंढ्या का?
हो,
बरोबर. हे बघा टोटल 2 दात 4 दात मेंढ्या आहेत.
आपण भरपूरदा आपण लोकांना मेंढ्या दिल्या आहेत. आपण पुढे आपण तिथं 200-300 मेंढीमधून आपण मेंढ्या काढून आणतो, त्यानुसारच आपण इकडे कस्टमरला मेंढ्या देतो.
हो. ज्या बघा मेंढ्यांची क्वालिटी. मागचं पूर्ण सीझन त्यांनी अर्धी गाडी मेंढी आणि अर्धी गाडी शेळ्या आणत होते. आता देखील आता ही बोनीची गाडी त्यांची पहिली, तुमच्या लक्षात येईल. तर मेंढींची क्वालिटी बघा तुम्ही. टोटल 8 मेंढ्या आणलेल्या आहेत. 8 पैकी 5 गाभणी ना?
हा, 5 गाबणे.
हो, 3 वेलेल्या आहेत, चालू वेलेल्या आहेत, वेगळ्या वल्ल्या आहेत.
ते बघा, 3ला 300 300 कोकर आहेत.
बरोबर.
या ज्या आहेत या गाबणी आहेत, या बघा, या कात्रेले हा पुरा हा शेट गाबणी.
या इकडे
या कोणता नाही, ती घेटी आहे ती घरची.
तो घरचा आहे का हा गेटा? हा घरची का?
हो, घरची ती, ते बकरींमध्ये असते ती.
बरं बरं. आणि ह्या 5 इकडच्या गाभणी आहेत,
हो, या 5 गाबणी आहेत, या तो 3 जणलेले आहेत.
3 जणलेल्या आहेत. बरोबर. इकडे या.
मेंढ्या बघू शकता तुम्ही आकाशाचा क्वालिटी एकच नंबर मेंढीमध्ये.
हो
दाती दुती सगळ्या गोष्टी चेक करून भेटते आपल्याकडं.
बरोबर. या घेतील का 15-15 दिवस गाभणी?
हा, 15-15 दिवस घेते ती. या दोन ज्या आहेत का बघा, या एवढ्या 1-2 दिवसामध्ये जणून जातील.
हां बरोबर.
हा जोडा एक ती बघा, ती
ठीक आहे, ती जवळ येऊन दिला. या 3 घेतील तुला 15-20 दिवस.
या 3 घेतील, थोड्या लेट घेतील.
हो हो. बघा मेंढीची क्वालिटी बघा. 8.
बघा मित्रांनो मेंढींची क्वालिटी. टोटल या 8 मेंढ्या आहेत. 8 पैकी 5 गाभणी, 3 वेलेले आहेत. त्यांच्या खाली त्यांचे 3 कोकरू. कोकरू तुम्हाला बघायला भेटेल बघा, वल्लो कोकरू एकदम. हे बघा आता हिचं कोकरू ही बरोबर त्याच्यापाशी आली. त्याच्यानंतर हे बघा इकडे ही गाभण आहे.
हे बघा आकाश दादा, त्यांचे दाता पण बघून घ्या तुम्ही.
हो,
तुम्हाला दाता पण दावतो मेंढींची. हे बघा, बघून घ्या दाता.
4
बरोबर, ही पण बघून घ्या, बघून घ्या. चार दात मेंढी. अशा आपण दाता बघून सगळं तिथं ना घेतानाच आपण म्हणजे जाणीवपूर्वक घेतो सगळ्या गोष्टी पाहून सर.
कवड्या मेंढ्या आहेत.
हा, कवळ्या मेंढ्या 100 मेंढीमधून 2 4 2 4 आपल्याला जे आवडेल आपण तीच दात घेतो, आपण इतर मेंढी नाही घेत.
बरोबर.
आता काय काय म्हणतात लांब पुचवाले लोक आहे बघा. आता लांब पुची त्यांची खासियतच लांब पुची.
हां, ते मापच मोठे आहे, पोच पण मोठे आहे ना त्याच्यावर, माप मोठे.
हा,
हे बघा
ते बघा या तीन
किती दिवसात जनले असतील या?
आकाश दादा, ती ही येतो एवढ्या 4-5 दिवसात जनलेली.
हां, 10-10 दिवस झाले.
तीनला तर 10-10 दिवस झाले जणू. ही तर 4-5 दिवसात झालेली एवढी. हे बघा, हे 4-5 दिवसाचं कोकरू.
बरं,
त्याला म्हणते पेढा, पेढा म्हणते याला, पेढा.
केवढं भारी कोकरू आहे.
बघून घ्या कोकरू. हे लांब लचक येतं बरं काका दादा.
हो ना,
हो, तुमच्या कोकरांची खासियतच वेगळी जाते मेंढी.
बघा खायच्या बाबतीमध्ये पण नो टेन्शन आहे मित्रांनो मेंढींचं. हिला जरा ना तिला जरा ती चालेल ना ते.
हा, तिचं
बघा तिची कास बघा मित्रांनो, फक्त दुसऱ्या वेतामध्ये असेल ना सोनू?
दुसऱ्यामध्ये
हां, हे बघा सगळ्या दुसऱ्यामध्ये असेल का सोनू भाऊ?
काही दोन एक दोन आहेत तिसऱ्यामध्ये.
काय एक दोन तिसऱ्यामध्ये
हा, हे बघा आता ही दुसऱ्यामध्ये बघून घ्या.
ई. हां बरोबर, टॉपची मेंढी.
एकच नंबर मेंढी, सगळ्यात टॉपची मेंढी.
हा, कसं काय ओळखायचं टॉपची मेंढी?
टॉपची मेंढीचा आकार दादा यांचा ओळखायचा असं कारण यांचा लांब लचकपणा, यांचं सड, यांची हाईट आणि मेन म्हणजे जे आपण दात म्हणतो का दात, ते ओळखायचे असतात.
हां,
हे बघा, हे जे दात असतात का, हे बघा, हे दात बघून घ्या, दात
बरोबर.
बघून घ्या.
बघा कास तिसऱ्यामधील नाही, ही तिसऱ्यामधील.
हा, ही तिसऱ्यामध्ये.
बरोबर, म्हणून एवढा मोठा कोठा वगैरे साईज सगळी केलेली तिने.
हा, तिचे चान्सेस दोनचे दिसतात आकाश दादा, पण भगवानच्या कृपेने एकच देव तिने.
बरोबर, एकच दिवस.
हो, सुखरूप देव.
हे बघा, जिचे तिचे जिला तिलाच पेणार.
ते तिकडे पिते बघा, ते इथे इकडे पिते आणि ते तिकडे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे सोनूभाऊ यांनी आपल्याला फक्त क्वालिटीच दाखवली आहे, किंमत वगैरे अजून विषय केलेला नाही आहे. तर सोनूभाऊ या इकडे या थोडंसं, चला.
हा, बोला.
काय किंमत असणार आता तुम्ही तर?
किंमत आकाश तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सांगतो की किंमत आपण जी ही फोनवर सांगली जाईल कस्टमरांना.
हां मित्रांनो, किंमत ही फोनवर सांगली जाणार आहे, पण तरीही आता किती घ्यायला पाहिजे तरी सूट भेटेल असं या हिशोब.
हा, सूट आहे ना आपल्याकडनं. मला फक्त तुम्ही किंमत द्या, मी तुम्हाला एक बी द्यायला बसलो, दोन बी द्यायला बसलो, पाच बी द्यायला बसलो, तीन पण द्यायला बसलो.
बरोबर. तर मित्रांनो, आता ही जी किंमत वगैरे तुम्हाला फोनवरती माहीत पडणार आहे. तुम्ही जेव्हा फोन करशाल तर फोनवरती तुम्हाला किंमत वगैरे टोटल करणार आहे. टोटल 8 मेंढ्या आहेत. 8 मेंढ्या तुम्हाला पूर्ण परिपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्याच्यामध्ये आकाश दादा, आता तुम्ही जेवढे माझे व्हिडिओ शूट केले मेंढींचे आणि 99% नाही तर मी 75% छातीला हात देऊन जाऊन सांगतो, हे जे आकाश दादांचं जवळ प्रेम होतं मेंढीविषयी, माझ्याविषयी, यांच्या थ्रोनी जेवढे मला कस्टमर भेटलेत, यांच्या थ्रोनीच माझे व्हिडिओ जे लोकांनी बघितलेत, त्याच पिरियडमध्ये आत्ताच्या पिरियडमध्ये जे बी कस्टमर येतील आकाश दादांच्या थ्रोने, मी आकाश दादा तुमचा मान पान ठेवून चला ते मेंढ्या त्यांना देणार आहेत.
बरोबर. हो हो. बरोबर. मित्रांनो, मागचं टोटल वर्ष आपण जे सोनूभाऊ धनगर, गणेश भाऊ बच्छे यांची जी गाडी होती, टोटल मागचं जेवढं सीझन किंवा पूर्ण वर्ष ज्याला म्हटलं जाईल, टोटल त्यांनी अर्धी गाडी मेंढी आणि अर्धी गाडी शेळी. म्हणजे जर असं म्हणायला गेलं चाळीसगावमध्ये मेंढी जर तुम्हाला पाहिजे असेल 12 महिने, तर तुम्ही सोनूभाऊ धनगर यांच्याशी कॉन्टॅक्ट जर केला तर तुम्हाला मेंढी ही 100% उपलब्ध करून देतील. ती पण टॉप क्वालिटीमध्ये दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला, तुम्ही म्हणशाल पहिल्या वेतामध्ये, तर पहिल्या वेतामध्ये पण भेटेल. फक्त तुम्हाला काही ना काही टोकन भरोशावर तुम्ही टाका. जर तुम्हाला खरंच माल पाहिजे असेल तर ही गॅरंटी मी घेतो. टोकन लागलं तुम्ही माझ्या अकाउंटला टाका, काही टेन्शन नाही. तर तुम्हाला मेंढ्या हे आणून देतील. तुम्हाला जशा जशा तुम्हाला एक दाम सांगितलं जाईल, पहिल्या वेताच्या, दुसऱ्या वेताच्या, तिसऱ्या वेताच्या, तो दाम ठरवून घ्या. टोकन लागलं तुम्ही माझ्या अकाउंटला टाकलं तरी चालतं. तुम्हाला भरोशावरती इथं मेंढ्या भेटतील. जर मेंढ्या नाही पसंत आल्या किंवा काही कारण झालं तर आपण पुढचं पुढे व्यवस्थित तुम्ही म्हणजे टोकन वापस, टोकन देखील वापस होईल. पण बरेच जण काय करतात, हो आम्हाला मेंढ्या पाहिजेत. आता बऱ्याच दिवसापासून यांना काय होतं माहिती का, मेंढ्या बंद होत्या. एवढे कॉल आले मेंढ्या पाहिजे, मेंढ्या पाहिजे. आता यांनी मेंढ्या इथं आणलेल्या आहेत. कॉल तर अजून पण चालू आहेत, पण जो दाम वगैरे असतो किंवा मग समोरचा घेणारा खरंच असतो का, हे पण महत्त्वाचं असतं. त्यासाठी सांगतो, जर तुमची ऑर्डर असेल, आता ह्या मेंढ्या विकल्यानंतर तुमचं 100% त्यांना फोन चालणार आहेत की मेंढ्या आहेत का, मेंढ्या आहेत का. तर पुढील गाडीसाठी तुम्ही टोकन टाकू शकतात. तुम्हाला टोकननुसार देखील मेंढ्या इथपर्यंत पोहोचवल्या जातील, एवढी 100% खात्री. बाकी तुम्हाला ह्या मेंढीच्या किमती तुम्हाला या फोनवरती सांगितलं जातील. मोबाईल नंबर दिलेला आहे. सोनूभाऊ धनगर, गणेश भाऊ बच्चे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला टोटल वगैरे माहिती दिली जाईल. तर चला, आता ही सांगितली तुम्हाला मेंढीबद्दल माहिती. आता तुम्हाला ज्या काठेवाडी शेळ्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. सोनूभाऊ, आता गाडी तुमची काल आली, काल तुम्ही नव्हतो, मग तुम्ही किती शेळ्या विकल्या?
बरोबर. जवळपास आकाश दादा मी विकले 41 शेळ्या. हो, 41 शेळ्या विकल्या.
41 शेळ्या विकल्या. बरं, सगळं टोटल सौदे वगैरे तुम्ही काढून ठेवले.
काढलेत ते तुमच्या व्हिडिओच्या मार्फत.
बरोबर. तर मित्रांनो, ते सौदे तुम्ही सुरुवातीला पाहिलेच, जे सौदे त्यांनी काढून ठेवले होते, मी नव्हतो त्या सौद्यामध्ये, त्यांनीच टोटल जेवढं कस्टमरांना विचारता आलं तेवढं विचारलं त्यांनी त्यांच्या परीने. तर 45 शेळ्या विकल्या.
बरोबर.
बरोबर. कशा कशा काय काय दामाने विकल्या, कोणाकोणाला कशा विकल्या?
कोणाला आता बघा आकाश दादा, आपण गिरायकांना तर आपण असं काही म्हणलं नव्हतं की बाबा तुम्ही ही घ्या ती घ्या.
हां,
मी का पूर्वी खुल्ली सूट दिलेली होती गिरायकांना की तुम्हाला जी पटल ती शेळी पकडा, वस्तू आमची राहील, किंमत तुमची राहील, क्वालिटी आमची राहील, विश्वास तुमचा राहील.
बरोबर. हो हां, बरोबर. क्या बात आहे.
त्याच्यामुळे त्यांनी जे आपल्याला जी टाकली, जे तुम्ही मला सांगितलं आपलं टायटल जे असतं क्वांटिटी क्वालिटीमध्ये कमतरता नकोच, दान करते तर हा त्याच्यासाठी या शब्दामुळे आपण आज क्वालिटीच्या याच्यावर चाललोय.
हां, बरोबर बरोबर, नकोच, यावंच लागतं. बरोबर बरोबर. हां
त्याच्यामुळे आपण जे शेळ्या विकल्या त्याच्यामध्ये आपण त्यांना ज्या आवडल्या त्याच दिल्या आणि तिचीच आपण किंमत घेतली.
हां,
कोणी 4 घेतल्या, कोणी 2 घेतल्या, कोणी 6 घेतल्या.
बरोबर. म्हणजे आता टोटल शेळ्या तुमच्या किती आल्या गाडीमध्ये?
जवळपास म्हणजे माझ्या शेळ्या आल्या होत्या 61 शेळ्या होत्या, त्याच्यामध्ये 55 शेळ्या माझ्या टॉपच्या होत्या आणि उर्वरित या मेंढ्या आणलेल्या होत्या गाडीमध्ये, 8 एक मेंढ्या होत्या.
टॉपच्या होत्या. बरोबर. तर मित्रांनो, टोटल 61 शेळीमधून त्यांना सूट होती की जसं आपण नेहमीच सांगतो, गाडीमध्ये यांना खरेदीला तिकडे सूट नाहीये, पण आपल्याला तर खरेदीला सूट आहे. हे नेहमीप्रमाणे, कारण की तिकडे जर खरेदी जात असतात त्यांच्या वाड्यामधून त्यांना जो माल विकायचा आहे तो यांना घ्यायचा आहे. पण जर एखादी माल यांना पटतोय तर ती मालला दाम यांना द्यायचा आहे, ती शेळीला दाम यांना द्यायचा आहे. पण इथं आल्यानंतर तुम्हाला ती सूट आहे, तुम्ही पटेल ती शेळी घ्या आणि तुम्ही पण दाम द्या. त्या दृष्टिकोनाने लोक खरेदी करत असतात. लोकांचा विषय असा आहे, दोन पैसे सुरुवातीला जास्त गेले चालतील, पण माप टॉपचं घ्यायचं, म्हणजे तिची पुढची जी पैदावार असणार ती तशी येणार आहे. या हिशोबाने हायेस्ट किंमत काय होती आपली कालची?
हायेस्ट किंमत कालच्या दिवशी माझी लागली 21,500 रुपये.
21,500 रुपये.
हो, कमीत कमी मी दिली 16.5ला.
क्या बात आहे. कमीत कमी 16.5ला.
हो, ते बी क्वालिटीनुसार दिल्या.
बरोबर. तर मित्रांनो, आता बरंच मध्ये 16.5 दिलेली, म्हणजे अजून हा खालचा माल विषय असा नसतो. काही काहींचा पैशांचा बजेट कमी असतो, त्या हिशोबाने ते कमी बजेटच्या शेळ्या बांधत असतात. आता याच्यामध्ये जर तुम्हाला शेळ्या दाखवणार आहे, याच्यामध्ये 17, 18, 19च्याही शेळ्या असतील आणि 20च्याही शेळ्या असतील. त्याच्यात 16.5 दिल्या, किती शेळ्या द्याल तुम्ही?
16.5ने आम्ही दिल्या होत्या, शेवटच्या 6 पाटी दिल्या होत्या.
6 5 दिल्या होत्या.
हा, ते बी तुम्हाला व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला दाखवणार आहे.
बरोबर बरोबर. तर चला अजून बघून घेऊ. असं आम्ही कितीही बोललो तर टाईम पूर्ण आणि तुम्हाला टोटल शेळ्या वगैरे दाखवतो, क्वालिटी पण दाखवतो आणि आज तुम्हाला मी व्हिडिओच्या समोरच सगळं दाखवणार आहे. तर चला.